Good morning मंडळी, सकाळचे साडेपाच वाजायला आलेले आहेत आणि मी उठली आहे आज लवकर, कारण आज आहे दीप अमावस्या. आणि उठून मी पटापट सगळं कचरा काढायला घेतलेला आहे. आणि म्हणतात की आजच्या दिवशी जेवढे पण आपल्या घरात जाळे लागलेले असतात, धूळ लागलेले असतात, ते काढायचे असते. निगेटिव्हिटी सगळी बाहेर जाते. आणि मग बाहेरच्या रूमचं मी सगळं अंथरूण घडी करायला घेतलं आणि त्यांना सगळ्यांना उठवलं आणि लादी पुसायला घेतली. तर पाण्यामध्ये मी हळद आणि खडीमीठ टाकून सगळं तिन्ही रूम मी पुसून घेतलेलं आहे. आणि बाहेरची बाहेरचं जे ओटा आहे ते साफ केलेलं आहे. आणि बाहेर पाणी शिंपडून मी रांगोळी काढायला घेतलेली आहे. तर रांगोळी आज मी खूपच सिंपल काढलेली आहे, कारण आज आम्हाला जायचं आहे बाहेर, त्यामुळे घाई गडबडीत मी खूपच सिंपल अशी रांगोळी काढलेली आहे. आणि मग असं उंबरड्यावरती मी हळदीचं लेपन केलेलं आहे आणि पूर्ण चौकटीवरती मी हळदीचं लेपन केलेलं आहे. आणि अशा प्रकारे मी बाहेर पण रांगोळी काढलेली आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान असं झालेलं आहे बाहेरचं पण. आणि आता मी देवपूजा करायला घेतलेली आहे आणि इकडे पण सगळं ओल्या फडक्याने मी पुसून घेतलेलं आहे, स्वच्छ एकदम करून घेतलेलं आहे. आणि इकडे पण मी हळदीचं लेपन करून घेतलेलं आहे आणि इकडे रांगोळी वगैरे काढून मी पूजा करणार आहे. तर पुढे तुम्ही बघा मी कशी पूजा करते. आणि आणि पूजा पण मी सोप्या पद्धतीनेच केलेला आहे, कारण मलाही माहिती नाही आहे की कसं दीप अमावस्याला पूजा करतात, पण जसं मला जमतंय तसं मी माझ्या पद्धतीने पूजा करते. तर तुम्ही पुढे बघा आणि काही राहिलं असेल तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. आणि इकडे मी मिस्टरांना सांगितलं नारळ फोडायला, कारण दर अमावस्या पौर्णिमेला आम्ही देवाला नारळ फोडतो आणि त्यामुळे त्यांना मी सांगितलं नारळ फोडायला. आणि अशा प्रकारे मी देवपूजा केलेली आहे.
मग बाहेर त्यांनी दिवा लावला आणि सकाळीच मी जेव्हा लादी वगैरे पुसली त्यावेळेस मी गॅस शेगडी आणि चूल हे दोन्ही पण धुवून मी पूजा करून घेतलेलं. आणि आता दोन्ही मुलांना मी ओवाळून घेतलेलं आहे.
हाय, हॅलो, नमस्कार. तर बघा, आमची पूजा झालेली आहे.
तर आता आम्ही निघतोय देवदर्शनाला, कारण अचानकच ठरलं आमचं जायचं. कारण रात्रीच सासूबाईंनी फोन करून सांगितलं की सकाळी आम्हाला देवदर्शनाला जायचं आहे. मग सकाळी आम्ही दहा वाजता घरातून निघालो आणि तुम्ही बघू शकता इकडे किती गर्दी आहे. आणि तर दर्शन घेऊन आम्ही बाहेर आलो आणि गर्दी भरपूरच होती आणि सकाळपासून काही खाल्लं नव्हतं म्हणून आम्ही भजी आणि जिलेबी घेतली. आणि आता आम्ही आलो दुसऱ्या मंदिरात. तर हे नागदेवताचं मंदिर आहे आणि बाजूलाच एक नदी आहे मोठी. तर खूपच छान मंदिर आहे. दहा वर्षापूर्वी मी आली होती, त्यानंतर आता येते. तर बघा तुम्ही पुढे, आणि खूपच छान आहे. आणि सासू आणि मी आम्ही दोघी बसलेलो आहोत, कारण जे जे पूजेचं सामान आहे ते सगळं बाहेर काढत. आणि आता बनवायचं आहे पंचामृत, तर सगळं सामान आणलेलं आहे, तर तेच आम्ही रेडी करायचं चाललं आहे दोघींचं.
ಮೊದ್ಲು ಗ ಮೊದ್ಲು ಗಣಪತಿಗೆ ಹೂವು ಅದು ಏರ್ಸಮ್ಮ.
सगळं टाकू?
ಹಾಂ, ಸಗಟ ಏರ್ಸಿ ಗಣೇಶ वरूनच टाक, एवढं खाली नको. हे फुलं ते कन्नीरचे फुलं ना, हे बघ आणि
हे पण
टाक टाक टाक.
ಹಾ.
ಸಕ್ಕರೆ, ಬಾಳೆಹಣ್ಣು ಐದು ಆತವ ಎಲ್ಲ ಐದಾದವ.
ಎರಡು ಒಂದು.
ಏ, ಎಡಗೈಲಿ ಆಗ್ತಾನ, ಈ ಕೈಲಿ ಹಾಕು. ಹಾ,
हे देवाला टाकायचं,
हे गाठ
साखर थोडी टाक.
हे देवाला टाकायचं.
साखर नाही टाकत त्याच्यात.
पप्पा.
पाच पाच पाकिट घेऊन केळ्याच्या सरट्याने आलो.
हे इथं काय?
उलटा कसं काय येतो अजून?
इथं आतमध्ये जायचं असतो?
एकदम अंधार आहे, लाईट बीट असेल आता.
आतमध्ये गुफा आहे.
हम्म, गुफा आहे, असं वाकून जायला लागतं आतमध्ये.
व्हिडिओ काढू
हम्म, काढ ना मग.
ना ना, कॅमेरा कसा?
इथून मागूनच काढ.
पाणी आहे.
हळू उतरणार.
हे पाणी आहे. सटकला तर
नाही होणार. देवाच्या इथं आलं कसं?
वा, एवढा छोटा जागा आहे, एवढा मध्ये वाकून यायला लागतो. वरती दगड आहे, पडला तर सगळे घेणार जाणार.
नाही जात. देवाचं इथं काय ना, देव आहे इथं.
तरी पण काय पण होऊ शकतो. मम्मी दुकानावर
ದೇವರಿಗೆ ಲಿಂಗದ ಮೇಲೆ.
पैशाची पोच आहे मम्मी. पप्पा आवा.
आता दर्शन वगैरे झालं, आम्ही बाहेर पडलो आणि खूपच छान परिसर आहे आजूबाजूचं, खूपच छान वाटतं. आणि तर आता सासूबाईंना अजून एक मंदिरात जायचं आहे, पण ते त्या कसे सिटीमध्ये राहतात ना, आम्ही राहतो गावी, तर मग ते राहतात आमच्या मोठ्या दिराकडे. तर मग त्यांना आम्ही बसमध्ये बसवलं आणि आम्ही निघालो घरासाठी. आम्हालाही बोलत होत्या की जाऊन येऊया, पण ॲक्च्युली कसं आहे ना, आमच्यापासून ते खूप लांब पडेल. त्या जिथे राहतात तिथून ते जवळ आहे. मग आम्हाला संध्याकाळी यायला खूपच उशीर झाला असतं, त्यामुळे मग आम्ही बोललो की नाही, तुम्ही जाता जाता तिथे उतरूनच मग मंदिरा म्हणजे मंदिराला भेट देऊन तुम्ही पुढे जाऊ शकता. तर आता अशा प्रकारे आम्ही घरी पोहोचलेलो आहोत आणि दोन वाजले आम्हाला घरी.
आता आलो आम्ही घरी सगळे देवदर्शन करून.
सकाळी ना आम्ही दहा वाजता घरातून निघालो होतो आणि घरी यायला आम्हाला दोन वाजले. आणि सासूबाईंनी हे दोन प्लेट घेतले होते देवापुढे नैवेद्य ठेवायला पितळाचे, पण नैवेद्यासाठी तर खूप छोटे होतील हे, पण दुसऱ्या गोष्टीसाठी आपण ते यूज करू शकतो मंदिरात. मग त्यामुळे मी ते घेऊन आली आणि बघूया मग कोण कशा कोणत्या गोष्टीसाठी ते यूज होणार आहेत. पण खूप छान आहेत, खूप क्यूट आहेत छोटे प्लेटी. आणि जसं आम्ही घरात आलो ना तर प्यायची म्हणजे प्यायचं पाणीचं बॉटल असतं ना, आम्ही घेऊन येतो बाहेरून हे बिसलेरीचं बॉटल, तर ते ठेवतानाच खाली पडलं आणि तिथे तांदळाची गोणी होती आणि ते गोणीच्या खाली पाणी गेलं. मग लगेचच असं साईडला केलं आणि हे काम वाढलं आल्या.
चला मग आजच्यासाठी एवढं, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. हा vlog तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि vlog व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.